जी सांगावीशी वाटते ती असते जाहिरात, जी लपवावीशी वाटते तीच असते बातमी. बातमीची होते जेव्हा जाहिरात तेव्हा ती होते पोकळ आणि हरवतो तिचा आत्मा. अशा पोकळ फोलपटांखाली झाकून ठेवलं जातं सत्य. या सत्याचीच बातमी जिथे होते तेच तुमचं आमचं व्यासपीठ Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आज राखी पौर्णिमा. तुम्हा सगळ्यांना राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा. सगळ्या भावांना बहीण लाभो, सगळ्या बहिणींना भावाची माया लाभो. लाभो असा शब्द मला म्हणायचं <laughs> दोन कारण आहे. एकतर प्रत्यक्ष ज्याला बहीण नाही, माझ्यासारख्याला बहीण नाही, त्याला आत्ते, मामे, मावस, चुलत, त्याच्यानंतर मित्राच्या बहिणी, मानलेल्या बहिणी यांचं सुख लाभो असा तो विषय आहे. मी आवर्जून तुम्हाला हा एक फोटो दाखवतो, मागच्या वर्षीचा आहे अर्थात. आज अजून राखी पौर्णिमा संध्याकाळी असल्यामुळे बहिणींकडून राखी बांधून घ्यायची आहे. ह्या ज्या माझ्या हातावर इतक्या मोठ्या राख्या दिसत आहेत, मला एकही सख्खी बहीण नाही, पण आत्ते बहीण, मामे बहीण, चुलत बहीण, मावस बहीण आणि मित्राच्या बहिणी या सगळ्यांनी या पाठवलेल्या राख्या मला प्रत्यक्ष बांधलेल्या. असं सुख तुम्हाला लाभो, लाभो या अर्थाने मी म्हणालेलो आहे. दुसरं एक त्याच्यामध्ये लाभो असं म्हणण्यामध्ये दुसरं एक कारण आहे की बऱ्याच जणांच्या बहिणी त्यांच्या त्या गावात राहत नसतात किंवा प्रत्यक्ष भेट होत नाही, किंवा उलट भाऊ दुसरीकडे असतो, म्हणजे भाऊ आणि बहीण वेगवेगळ्या ठिकाणी असतात, वेगवेगळी कारणं असतात, त्याच्यामुळे बऱ्याचदा प्रत्यक्ष राखी पौर्णिमेच्या दिवशी त्यांची भेट होतेच असं नाही. म्हणून मी ते सुख लाभो अशा अर्थाने शब्द वापरलेला आहे. राखी पौर्णिमेचे दोन संदर्भ आहेत राखीचे, म्हणजे एकतर म्हणजे पौर्णिमेचे राखी म्हणण्याच्या पेक्षा Maharashtra तला जो संदर्भ थोडासा वेगळा आहे. कोळी समाज जो आहे त्याच्यामध्ये हा सगळ्यात मोठा सण म्हणून नारळी पौर्णिमा असा शब्द येतो. आणि मासेमारी बंद असते 3 महिने जवळपास, कारण की तो काळ माशांच्या प्रजननाचा असल्यामुळे मासेमारी करू नये. आणि आजच्या दिवसापासून नारळी पौर्णिमा आज आहे. मोठ्या प्रमाणात नावा सगळ्या सजवल्या जातात. आताचे सगळे म्हणजे जे आधुनिक सगळे यंत्रणा आलेली ती वेगळी, जुन्या काळी ज्या नावा असायच्या त्या सगळ्या सजवल्या जायच्या, समुद्राला प्रत्यक्ष नारळ अर्पण केलं जायचं आणि आजपासून मासेमारी सुरू व्हायची, जी बंद असायची 3 महिन्याच्या कालखंडामध्ये. म्हणून हा नारळी पौर्णिमेचा सण कोळ्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. पण बाकी सगळ्यांना भावून जाणारा जो मुद्दा आहे तो म्हणजे बहीण आणि भावाचं नातं असलेला राखी पौर्णिमा हा सण. सगळ्यात प्राचीन संदर्भ महाभारताचा आहे. भगवान श्रीकृष्णाच्या बोटाला सुदर्शन चक्रामुळे एक जखम झालेली होती आणि ते रक्त थांबत नव्हतं आणि कुणीतरी तातडीनं त्याच्यासाठी काही करणं भाग असताना कशाची वाट न पाहता द्रौपदीने आपलं भरदरी रेशमी वस्त्र तातडीनं फाडलं आणि ती चिंधी त्या भगवान श्रीकृष्णाच्या बोटाला गुंडाळली, असा तो एक प्राचीन संदर्भ आहे. नंतर मग तिनं त्याला वचन दिलं भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीला की मी तुझं रक्षण करेल, आणि मग द्रौपदी वस्त्रहरणाच्या प्रसंगी तिनं त्यांचा धावा केला आणि त्यांनी रक्षण केलं, अशी ती कथा आहे. अभ्यासकांनी आता पूर्ण वस्त्रहरणाचा, द्रौपदी वस्त्रहरणाचा प्रसंगच प्रक्षिप्त आहे म्हणून गाळलेला आहे महाभारतातून, ती गोष्ट वेगळी, पण दंतकथेमध्ये हे असं चालत आलेलं आहे. आपल्याकडे चिंधीचं गाणं नावाचं एक फार जुनं गाणं, अप्रतिम कविता, नंतर त्याला चाल दिल्या गेली. भरजरी पितांबर दिला फाडून, द्रौपदीचे बंधू शोभे नारायण, असं ते अतिशय गोड असं गाणं आहे जुन्या ह्याच्यातलं. हा सगळा संदर्भ. मग त्यामुळे नंतर मग विशेषतः राजस्थान भागामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये हा राखीचा सण जो होता राजस्थानमधला आहे खरं तर, राजपुतांमधला. आपलं रक्षण करण्याच्यासाठी म्हणून ती स्त्री एखादा आक्रमण करणारा राजा असेल किंवा आपल्यावर कोणी आक्रमण केलं तर वाचवण्यासाठी म्हणून दुसऱ्या राजाला त्या लखोट्यामधून रेशमी धागा पाठवायची आणि मग ते नातं मान्य करून तो आपल्या बहिणीच्या रक्षणासाठी यायचा, असा तो एक संदर्भ आहे. पण मला थोडासा आजचा वेगळा संदर्भ तुमच्यासमोर मांडायचा आहे म्हणून मी हा Video करतो आहे. आम्ही काही Video आवर्जून वेगळ्या विषयावरचे करतो. मला माहीत असतं की त्याला फारसा प्रतिसाद मिळणार नाही, तरीसुद्धा संस्कृतीच्या बाबतीतले आहेत, प्राचीन वारसा जतनाच्या बाबतीतले आहेत, काही सामाजिक चळवळींच्या बाबतीतले आहेत, तसाच हा एक वेगळा Video. आजच्या काळामध्ये हे जे बहीण भावाचं, मानलेल्या बहीण भावाचं नातं आहे, त्याचं एक मला जरा वेगळं महत्त्व सांगायचं आहे. आपल्या रक्ताचे जे आपले भाऊ बहीण असतात ती गोष्ट वेगळी, ते तर आपण नातं पाळतोच, किंवा बाकी सुद्धा जसं मी म्हणालो आते बहिणी, मावस बहिणी, मामे बहिणी, चुलत बहिणी यांचं तर नातं आपण पाळतोच. पण ह्या शिवाय सामाजिक कार्यात किंवा सार्वजनिक ठिकाणी वावरत असताना स्त्री पुरुषांचा जेव्हा आपसात संपर्क येतो त्या सगळ्यातून एक विश्वासाचं नातं जर निर्माण करायचं असेल तर अशा वेळी हे जे मानलेला भाऊ, मानलेली बहीण हे नातं फार कामाला येतं, असा माझा स्वतःचा प्रत्यक्ष अनुभव आहे सार्वजनिक ठिकाणी. आणि हे बहीण भावाचं नातं मानण्याचं कारण काय आहे की आपल्याकडे प्राचीन काळापासून असं चालत आलेलं आहे, स्त्री पुरुषांमध्ये वासना विरहित निरपेक्ष वृत्तीनं कुठलं तरी नातं असावं, म्हणून हे जे मानलेला भाऊ किंवा मानलेली बहीण म्हणलेलं आहे त्याचं एक कारण असं आहे की प्रत्येक वेळी तुम्ही वासनेनंच बघणार असाल. जुन्या काळी असं व्हायचं की अशा ह्याच्यातून मूल जन्माला यायचं आणि त्या संततीचं समाज व्यवस्थेमध्ये काय करायचं असा गंभीर प्रश्न असायचा. त्याच्यामुळे फक्त लग्नाच्या स्त्रीशी संबंध ठेवावा किंवा तुम्ही जिच्याशी संबंध ठेवला ते नातं पाळलं जावं, म्हणजे तिच्या संततीला पुढे न्याय मिळावा, असं ते एक जुना संकेत होता. आता नवीन ह्याच्यामध्ये गर्भनिरोधक आणि बाकी वैज्ञानिक सगळी उपकरणं उपलब्ध झाल्याच्या नंतर संतती निर्माण आता तुमची इच्छा नसेल तर होतच नाही, त्याच्यामुळे ती समस्या योगायोगानं विज्ञानामुळे संपली. पण पुढचा प्रश्न निर्माण होतो तो असा की जर तुम्ही प्रत्येकाकडे वासनेनंच पाहणार असाल तर बाकीची कुठली कामं करणं शक्य होणार नाही.
हे जर टाळायचं असेल तर तुम्ही काही जे ज्यांचे म्हणजे काहीतरी किमान स्त्री पुरुष असे असायला पाहिजेत की ज्यांचं आपसामधलं नातं अतिशय निरपेक्ष आहे, वासना विरहित आहे. या दृष्टीनं मला हा राखी पौर्णिमेचा आणि भाऊबीजेचा दोन सण फार महत्त्वाचे वाटतात. त्याच्यामुळे त्याही स्त्रीमध्ये एक विश्वासाचं नातं निर्माण होऊ शकतं आणि त्याही पुरुषाला एक हक्काची जागा पण मिळू शकते. याच्यात दोन गोष्टी आहेत. जसं स्त्रीला आधार लागत असतो, म्हणजे तो काही फक्त ती शारीरिकदृष्ट्या काही कमकुवत आहे वगैरे नाही, भावनिक जडणघडण स्त्रीची अशी असते की तिला आधार लागत असतो. पण उलटा एक भाग आहे, मी स्वतः पुरुष असल्यामुळे म्हणजे हक्कानं आणि अनुभवानं सांगू शकतो, पुरुषाला सुद्धा एका भावनिक आधाराची गरज असते आणि हा भावनिक आधार प्रत्यक्ष पत्नीकडून किंवा आईकडून जसा मिळतो त्याच्यापेक्षा अजून एक वेगळी गोष्ट असते की त्याला एखाद्या बरोबरीच्या नात्यानं कोणीतरी समजून घेणारा हवा असतो. स्त्रीची अपेक्षा, तुमच्या पत्नीची अपेक्षा तुमच्याकडून वेगळी असते, तुमच्या आईची अपेक्षा तुमच्याकडून मुलगा म्हणून वेगळी असते. पण ह्याच्याशिवाय अजून एक असं नातं आहे की जे बरोबरीच्या नात्यामध्ये तुम्हाला हे करायचं आहे. मग अशा वेळी कोण येऊ शकतं? तर अशा वेळी बहीण येऊ शकते. म्हणून ज्याला सख्खी बहीण नसेल किंवा बाकीच्या बहिणी अंतरानं दूर असतील, अशा वेळी जर तुम्हाला कोणी हक्काची अशी मानलेली बहीण जर तुमच्याजवळ असेल, जसं त्या बहिणीला भाऊ तसंच ह्या भावाला बहीण सुद्धा. याच्या बाबतीमध्ये श्रीकृष्णाचंच मी परत उदाहरण देतो. श्रीकृष्णाच्या आयुष्यामध्ये एकूण 8 स्त्रिया आहेत आणि त्याला चारही पुरुषार्थाची झिंग देणारा जीवनाचा द्रव असा एक शब्द कुसुमाग्रजांनी त्यांच्या कवितेमध्ये वापरलाय, प्रेम कुणावर करावं. श्रीकृष्णावरती सगळी ती कविता आहे. तर माझ्या असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये 8 पद्धतीच्या स्त्रिया आहेत. म्हणजे प्रत्यक्ष सुभद्रासारखी बहीण आहे, देवकी, त्याच्यानंतर म्हणजे जिनं जन्म दिला ती देवकी, त्याच्यानंतर जिनं तिचा सांभाळ केला यशोदा. म्हणजे देवकी आहे एक आई जन्म देणारी, यशोदा एक आई आहे सांभाळ करणारी, सुभद्रा एक बहीण जी आहे, त्याच्यानंतर पत्नीमध्ये जिनं त्याच्यावरती प्रेम केलं अशी रुक्मिणी आहे, आणि जी त्याला काय म्हणता येईल, त्याला त्यांचं कुलशील पाहून जी प्रत्यक्ष आली अशी जी स्त्री आहे सत्यभामा आहे. त्याच्यानंतर अशी एक स्त्री आहे राधा जी आहे, जिनं तिच्यावरती अल्लड वयामध्ये प्रेम केलं. द्रौपदी एक आहे की जी सखी असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे मी ज्याला बहीण असं म्हणतो, मानलेली बहीणला दुसरा शब्द मला फार छान असा वाटतो, तो म्हणजे सखी, मैत्रीण असा तो शब्द आहे. आणि ते एक नातं मोठं विलक्षण आहे. आणि शेवटची आठवी म्हणजे कुब्जा, ती अतिशय कुरूप होती ती, पण तिच्यावरही भगवान श्रीकृष्णाने प्रेम केले. इंदिराबाईंची ती फार सुंदर कविता आहे कुब्जेवरची. त्याच्यातली जी द्रौपदीचं नातं आहे, भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदीचं मानलेल्या भाऊ बहिणीचं असं जे अति अप्रतिम असं नातं आहे, आणि मला हे नातं फार महत्त्वाचं असं वाटतं सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना. म्हणून त्याच्यामुळे मी असं म्हणालो की सगळ्यांना, सगळ्या भावांना बहिणीचं सुख लाभो आणि सगळ्या बहिणींना भावाचा आधार लाभो, लाभो असा मुद्दाम वापरलेला आहे. त्याच्यावरची ही उसंतवाणी.
राखी पौर्णिमेला आठवतो बंधू, सुख त्याच्या बांधू नशिबाला. राखी पौर्णिमेला भावाची ग भेट, काळजात थेट धाव त्याची. राखी पौर्णिमेला धागा रेशमाचा, भाऊ ग लाडाचा शेंडेफळ. राखी पौर्णिमेला भात नारळाचा, खांब आधाराचा मोठा भाऊ. राखी पौर्णिमेला लागली ग ओढ, भावासाठी गोड रांधते मी. राखी पौर्णिमेला ओवाळू चंद्राला, सुख दे भावाला प्रत्येकीच्या. राखी पौर्णिमेला साऱ्या बहिणींना, भेटू दे भावांना कांत म्हणे, भेटू दे भावांना कांत म्हणे. याची रचना मुद्दाम जात्यावरच्या ओव्यांसारखी केलेली आहे. बायका जेव्हा पहाटे जात्यावरच्या ओव्या म्हणतात, त्या ओव्यांमध्ये जसं नवऱ्याचं कौतुक असतं किंवा देवाचं असतं, उगवले नारायण, उगवता किती लाल बाई पांघरली शाल, किंवा पहिली माझी ओवी पहिला माझा नेम, तुळशी खाली राम पूजिते मी. त्याच जोडीनं भावासाठीच्या पण फार सुंदर अशा ओव्या आहेत जात्यावरच्या, म्हणून मी ते जात्यावरच्या ओव्यांमध्ये घेतलं. आणि त्याचं मोल असं सांगितलेलं आहे, लुगडं घेतलं पदरावर मासा, मोल भाऊ राया पुसा. म्हणजे भावानं पाठवलेलं लुगडं आहे ओवाळणीचं, त्याचं मोल काय तर ते अनमोल आहे, त्याला किंमतच नाही. किंवा जो प्रत्यक्ष दारोदार ते सामान येऊन विकणारे जेव्हा व्यापारी, त्याला चाट्या असा शब्द आहे आमच्याकडे, तर त्याच्यासाठी म्हणजे त्यानं जर आपल्याला एखादं चांगलं वेगळं आपल्या आवडीचं म्हणून लुगडं आणून ठेवा म्हणून त्याच्यासाठी असा एक शब्द आहे, बाई लुगडं घेतलं पदरावर राघू मैना चाट्या संग भाऊपणा. म्हणजे तो जो विक्रेता आहे त्याच्याशी मानलेल्या भावाचं नातं तोडायचं म्हणून तो आठवणीनं आपल्या आवडीचं लुगडं त्याच्यामध्ये ठेवेल की जे आपल्याला घेता येऊ शकेल. अशा पद्धतीनं भावाच्या बाबतीतली फार सुंदर भावना जात्यावरच्या ओव्यांमधून व्यक्त झालेली. बाई जशी हळवी असते त्याच पद्धतीनं पुरुष सुद्धा हळवा असतो अशा नात्यासाठी. अशा सगळ्या मानलेल्या भावा बहिणींसाठी सुद्धा आजचा दिवस महत्वाचा आहे. म्हणून मला हा सण आजच्या संदर्भात सुद्धा, जुने सगळे संदर्भ तर आहेतच, ते संपन्न सुद्धा आहेत. आपल्याकडे संस्कृतीचे इतकं सुंदर असे सगळी त्याच्यामधले सगळे संपन्न असं परंपरा चालत आलेली आहे. त्याच्यामध्ये आजच्या आधुनिक काळामध्ये सुद्धा आपण सार्वजनिक जीवनात वावरत असताना मानलेला भाऊ मानलेली बहीण या सुंदर नात्याचा उत्सव आज साजरा करूयात. सगळ्यांना राखी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.